आमोदा या गावातील faijpur रस्त्यावर असलेल्या ईदगाह मैदानजवळील बाबा ट्रेडर्समध्ये चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी येथून तब्बल तेहतीस हजाराचा मुद्देमाल लांबवला आहे. यामध्ये पंधरा कोंबड्या, कापूस आणि ज्वारी आदींचा समावेश आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. आमोदा तालुका yawal या गावात faijpur रस्त्यावर ईदगाह मैदान आहे. या ईदगाह मैदानाजवळ बाबा ट्रेडर्स नावाचे एक शॉप बापू गुलाब पिंजारी यांचे आहे. या ठिकाणी त्यांनी कापूस आणि कोंबड्या व इतर साहित्य ठेवले होते. तेव्हा मध्यरात्रीनंतर कोणतरी अज्ञात चोरट्यांनी येथून पंधरा कोंबड्या, तीन क्विंटल कापूस, साठ किलो ज्वारी असा एकूण तेहतीस हजाराचा मुद्देमाल लांबवला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur police ठाण्यात बाबू गुलाब पिंजारी यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.